नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अनुसूचित जाती, जमाती आणि महिलांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया या महत्वाकांक्षी योजनेचा पंतप्रधानांच्या हस्ते काल नोएडा इथे शुभारंभ. परराज्यातल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी श्रीनगरमधल्या एनआयटीच्या संकुलात केंद्र सरकारकडून सीआरपीएफचे जवान तैनात. देश सोडून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या इसिस या दहशतवादी संघटनेचा संशयित पुण्याच्या विमानतळावर पोलिसांच्या ताब्यात. कर्ज बुडवल्याबद्दल माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांचे कुटुंबीय स्टेट बँक ऑफ इंडियाकडून डिफॉल्टर म्हणून घोषित. आणि आशिया खंडातल्या सुलतान अझलन शहा हॉकी स्पर्धेला आजपासून मलेशियात सुरुवात. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल नोएडा इथे केंद्र सरकारच्या स्टँडअप इंडिया या महत्वाकांक्षी योजनेचा प्रारंभ झाला. या अभियानाअंतर्गत अनुसूचित जाती, जमाती आणि महिला यांच्यातील उद्योजकता वाढीला लागावी यासाठी विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत. काल पहिल्याच दिवशी पाच हजार शंभर महिलांना ई रिक्षाची सांकेतिक चावी पंतप्रधानांच्या हस्ते देण्यात आली. या अभियानासंदर्भात सविस्तर माहिती देणारं एक वेब पोर्टलही सुरू करण्यात आलं आहे. या पोर्टलद्वारे इच्छुकांना आपल्या नावाची नोंदणी करण्यात येईल, तसंच या संदर्भातल्या अन्य सुविधांचाही लाभ घेता येईल. पनामा पेपर लीकच्या गौप्यस्फोटाने संपूर्ण जगात खळबळ उडाली आहे. या खुलाशामध्ये सुमारे पाचशे भारतीयांची नावं उघड झाल्यानंतर भारतात याबाबतचा तपास करण्यासाठी केंद्र सरकारने विविध संस्थांचा समावेश असलेल्या एका चौकशी समितीची स्थापना केली आहे. या प्रकरणावरून आईसलँडमध्ये नागरिकांनी केलेल्या आंदोलनानंतर आईसलँडच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला. पनामाच्या कागदपत्रांमध्ये आईसलँडच्या पंतप्रधानांच्या पत्नीने कर चुकवण्यासाठी विदेशात कंपनी सुरू केल्याचं उघड झालं आहे. याच पनामा पेपर लीकच्या खुलाशामध्ये फिफाचे नवे अध्यक्ष एन फेंटनो यांचंही नाव आलं आहे. एन फेंटिनो यांनी दोन उद्योजकांसोबत झालेल्या करारांवर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. इंग्लंडचे प्रधानमंत्री डेव्हिड कॅमरन यांनी त्यांच्या वडिलांचं नाव या कागदपत्रांमध्ये आल्याबाबत खुलासा दिला आहे. तर पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या नातेवाईकांचं नाव देखील या कागदपत्रांमध्ये आलं असून त्याची चौकशी करण्यासाठी पाकिस्तान सरकारने उच्चस्तरीय न्यायालयीन आयोगाची स्थापना केली आहे. या पनामा पेपर लीकच्या या कागदपत्रांमध्ये चीनचे पंतप्रधान झी जिनपिंग यांच्या कुटुंबातील सदस्यांची नावं असल्याचंही स्पष्ट झालं आहे.
श्रीनगरमध्ये एनआयटीच्या संकुलात गेल्या आठवड्यात झालेल्या वादानंतर कालपासून पुन्हा तणाव निर्माण झाला आहे. या संकुलात शिकणाऱ्या बाहेरच्या राज्यातल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान तैनात करण्यात आले आहेत. हे विद्यार्थी असुरक्षिततेच्या भावनामुळे संकुल सोडून जात असताना तिथे तैनात असलेल्या पोलिसांनी त्यांची समजूत काढून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी तणाव निर्माण झाल्यावर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीमार करावा लागला, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्याशी या परिस्थितीबाबत दूरध्वनीवरून चर्चा केली. या विद्यार्थ्यांना जम्मू काश्मीर सरकारने संपूर्ण सुरक्षेची हमी दिली आहे. इसिस या दहशतवादी संघटनेच्या एका संशयिताला देश सोडून जात असताना काल पुण्याच्या विमानतळावर ताब्यात घेण्यात आलं. रफ अहमद असं या तरुणाचं नाव असून तो कर्नाटकमधल्या भटकळ इथला रहिवासी असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या संघटनेच्या हालचालीवर लक्ष ठेवल्यानंतर या तरुणाचं नाव उघड झालं आहे. हा तरुण दुबईला जाऊन तिथून सिरियाला जाण्याच्या प्रयत्नात होता, अशी माहिती पोलिसांनी दिली. राज्यात नागरी कमाल जमीन धारण कायदा रद्द झाला असला तरी त्यातल्या काही शिल्लक राहिलेल्या तरतुदीमुळे निर्माण झालेला गोंधळ दूर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांची समिती नेमून त्यावर अंतिम निर्णय घेतला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत सांगितलं. कायदा रद्द झाला म्हणजे त्यातल्या तरतुदीही रद्द व्हायला हव्यात, पण सध्या नागरी कमाल जमीन धारणा कार्यालयही अडवणुकीचं ठिकाण झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. अशाच काही तरतुदींमुळे इमारतींचा पुनर्विकास होण्यात अडचणी निर्माण होतात, म्हणूनच राज्याच्या महाधिवक्त्याचं यासंदर्भातलं मत एका महिन्यात घेतलं जाईल आणि त्यानंतर यासंबंधीचं धोरण जाहीर करू, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातल्या सव्वीस जिल्ह्यात केंद्र सरकारच्या सहाय्यानं तांत्रिक सहाय्यकांसह येत्या तीन ते चार महिन्यात सिटी स्कॅन यंत्र उपलब्ध करून देण्यासाठीची निविदा प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. सिद्धिविनायक मंदिर न्यासाच्या सहाय्यानं एकशे दोन डायलिसिस यंत्र उपलब्ध केली जात असून प्रत्येक जिल्ह्याला किमान दोन यंत्र दिली जातील, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री ग्रामीण पाणी पुरवठा योजनेअंतर्गत राज्यातल्या अकराशे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांचं पुनरुज्जीवन करण्यात येत असल्याची माहिती पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी सभागृहाला दिली. सभागृहात राष्ट्रध्वजाचा अपमान झाल्याच्या मुद्द्यावरून विधानसभेत काल गदारोळ झाल्यानं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सभागृहाचं कामकाज दोन वेळा स्थगित केलं. संबंधित चित्रफीत सर्वपक्षीय गटनेत्यांच्या समोर तपासून योग्य निर्णय घेऊ, असं अध्यक्षांनी सांगितलं.
मुंबईतल्या जे जे रुग्णालयात सुरू असलेल्या निवासी डॉक्टरांच्या संपाबाबतच्या तक्रारीची शहानिशा करणं आवश्यक आहे. गरज पडल्यास या प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायाधीशांमार्फत करण्यात येईल, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल विधानपरिषदेत स्पष्ट केलं. रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर तात्याराव लहाने यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. विद्यार्थ्यांच्या तक्रारी खोट्या असल्याचं निष्पन्न झालं तर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, तसंच सरकार डॉक्टर लहाने यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, अशी ग्वाही तावडे यांनी यावेळी दिली. मार्डने हा संप त्वरित मागे घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही करावी असे निर्देश उपसभापतींनी दिले. राज्याची वाढती लोकसंख्या लक्षात घेता घनकचरा व्यवस्थापनासाठी शासन स्तरावर विविध प्रयत्न होत असून यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांनी दिली. घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत नवे मार्गदर्शक नियम केंद्र सरकारने काल जारी केले. सॅनिटरी नॅपकिन्स आणि डायपर्स यांची योग्य विल्हेवाट लागावी म्हणून या उत्पादनांबरोबर वेगळी पिशवी देण्याचे निर्देश केंद्र सरकारने उत्पादकांना दिले आहेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल नवी दिल्लीत पत्रकारांना ही माहिती दिली. घनकचरा व्यवस्थापनासंदर्भातल्या नियमांची व्याप्ती वाढवण्यात आली असून रेल्वे स्थानकं, औद्योगिक संकुलं, विमानतळ, बंदरं, संरक्षण संस्था, जत्रेची स्थानं आदी ठिकाणी हे नियम आता लागू होतील असं ते म्हणाले. हे नियम अंमलात आणण्याकरता यंत्रणेकडून काही शुल्क आकारलं जाईल. त्याचप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता निर्माण करणाऱ्यांना दंड करण्याची तरतूदही या नव्या नियमावलीत असल्याचं जावडेकर म्हणाले. रेल्वेचा प्रवास म्हणजे प्रचंड गर्दी आणि घामाच्या धारा असंच समीकरण आपल्या सगळ्यांच्या मनात गेली कैक वर्ष रूढ झालं आहे. पण आता या समीकरणाला छेद मिळेल अशी परिस्थिती लवकरच अनुभवायला मिळण्याची शक्यता आहे. चेन्नईच्या कारखान्यातून एक नवी वातानुकूलित रेल्वे आता मुंबईत येऊन दाखल झाली आहे. सध्या या गाडीची चाचणी सुरू असून येत्या आठवडाभरात ती प्रवाशांच्या सेवेत दाखल होईल. सुरुवातीलाच मध्य रेल्वेच्या ट्रान्स हार्बर मार्गावर ही चालवली जाईल. मग सगळ्या गोष्टी व्यवस्थित जुळून आल्या तर इतरत्रही तिचा विचार करण्यात येईल असं रेल्वेच्या सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. या वातानुकूलित रेल्वेसाठी चोपन्न कोटी रुपये खर्चावे लागले असून या गाडीत प्रथम किंवा सर्वसाधारण वर्गाचे डबे नसतील, पण एकूण बारापैकी दोन डबे महिलांसाठी राखीव ठेवले जाण्याची शक्यता या सूत्रांनी वर्तवली आहे. बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी अटकेत असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना डिफॉल्टर म्हणून घोषित करून त्यांच्या नाशिकमधल्या आर्मस्ट्रॉंग एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या लिलावासाठी नोटीस जारी केली आहे. भुजबळ यांचे पुतणे समीर आणि मुलगा पंकज यांची नावं नोटिसीमध्ये कर्जदार म्हणून नमूद करण्यात आली आहेत.
दरम्यान काल भुजबळ परिवाराच्या काही बांधकामांसाठी अर्थसहाय्य केल्याचा आरोप असलेल्या एका पायाभूत सुविधा कंपनीच्या नाशिकमधल्या कार्यालयावर आणि या कंपनीच्या मालकाच्या घरावर सक्त वसुली संचालनालय आणि आयकर खात्याच्या अधिकाऱ्यांनी काल संयुक्तपणे छापे घातले. वडाळा परिसरातल्या अशोका बिल्डकॉन आणि या कंपनीच्या मालकाच्या घरावर सकाळपासूनच छापे घालण्यात आले. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वर्ष दोन हजार सोळा सतरासाठीच्या स्थायी समिती अध्यक्षपदासाठी काल झालेल्या निवडणुकीत शिवसेना भाजपा रिपाई महायुतीचे उमेदवार यशोधर फणसे हे चौदा मतं मिळवून सलग तिसऱ्यांदा निवडून आले. या निवडणुकीत त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार सुनील मोरे यांना आठ मतं मिळाली. या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तीन सदस्य अनुपस्थित राहिले तर समाजवादी पक्षाचे एक सदस्य तटस्थ राहिले. काल शिक्षण समिती अध्यक्षपदासाठी झालेल्या निवडणुकीत शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवार हेमांगी वरळीकर यांनी पंधरा मतं मिळवून विजय मिळवला. रायगड जिल्ह्यात पोलिसांच्या पुढाकाराने स्थापन झालेल्या दामिनी पथकामुळे जिल्ह्यातल्या महिला वर्गामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
रोड रोमियोंकडून होणाऱ्या महिलांच्या विनयभंगासारख्या घटनांना आळा बसावा या उद्देशानं रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक हक यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातल्या प्रत्येक पोलीस ठाण्यात महिला पोलिसांचं दामिनी पथक तैनात करण्यात आलं आहे. दोन महिला पोलीस कर्मचारी दुचाकीवरून शहरातल्या प्रत्येक शाळा, महाविद्यालयं, खाजगी शिकवण्या असलेल्या ठिकाणी गस्त घालत असल्यानं महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. महिला अडचणीत असल्यास या महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी थेट मोबाईलवर संपर्क साधल्यास आपत्कालीन महिलेला त्वरित मदत उपलब्ध होणार आहे.
तर आम्ही कॉलेज जे झोपडपट्ट्या आहेत किंवा आमचे जे K M F C college, शाळे वगैरे ह्या शा शाळेतून जाऊन आम्ही त्यांना लेक्चर दिलेलं आहे, महिला कशा असुरक्षित आहेत आणि त्यांनी सुरक्षितता कशी करून घ्यायची या दामिनी पथकाकडून. त्याचबरोबर आपले जे हेल्पलाईन मोबाईल नंबर आम्ही त्यांना दिलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुप त्यांचे तयार केलेले आहेत आणि त्यांना आम्ही ज्या वेळेला सांगू की तुमच्यावरती अन्याय झालेला आहे त्याच वेळेला तुम्ही आम्हाला जस्ट कॉल करायचा, आम्ही त्या क्षणी त्या तिथे तात्काळ पोहोचून त्यांना आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू.
दामिनी पथक सुरू झाल्याने आम्हाला एक आधार मिळाला आहे. पोलीस खातं हे आमचं मित्र मित्र असून ते आम्हाला मदत करतात, त्यासाठी खूप आधार आहे आम्हाला या प्रकरणाचा.
दामिनी पथकवाले मॅडम आमच्या कॉलेजमध्ये येऊन गेल्या, तर त्यांनी म्हणजे स्त्री स्त्रीविषयी होणारे अन्याय अन्यायावरून म्हणजे पोरींना रस्त्याने जाता येता भीती वाटते, हे लेडीज संरक्षणासाठी हे दामिनी पथक उभे केलेले आहे. तर मला म्हणजे आम आमच्या घर घरापर्यंत ही बातमी पोहोचली नाही, त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे सेफ वाटते.
हे म्हणजे त्यांच्यामुळे आमच्या मनातली भीती गायब झालेली आहे.
दामिनी पथक स्थापन झाल्यानंतर आतापर्यंत केलेल्या कारवाईत अनेक आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून मुलींची टिंगलटवाळी तसंच विनयभंगासारख्या घटनांमध्ये घट झाल्याचं पोलीस अहवालातून स्पष्ट झालं आहे.
आशिया खंडातील सर्वात मोठी हॉकी स्पर्धा म्हणून ओळखली जाणारी सुलतान अझलन शहा हॉकी स्पर्धा आजपासून मलेशियात इपोह इथे सुरू होत आहे. या स्पर्धेची ही रौप्य महोत्सवी आवृत्ती आहे. भारताच्या अठरा सदस्यांच्या संघांचं नेतृत्व सरदारा सिंग करत आहे. Bharat, New Zealand, Australia, Pakistan, Japan, Canada आणि मलेशिया या देशांचे संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. रिओ ऑलिम्पिक स्पर्धा केवळ काही महिन्यांवर असताना तिच्या तयारीसाठी अझलन शहा हॉकी स्पर्धा महत्त्वाची समजली जाते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अनुसूचित जाती जमाती आणि महिलांच्या उद्योजकतेला प्रोत्साहन देणाऱ्या स्टँडअप इंडिया या महत्त्वाकांक्षी योजनेचा पंतप्रधानांच्या हस्ते शुभारंभ. परराज्यातल्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी श्रीनगरमधल्या एनआयटीच्या संकुलात केंद्र सरकारकडून सीआरपीएफचे जवान तैनात. देश सोडून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या इसिस या दहशतवादी संघटनेचा संशयित पुण्याच्या विमानतळावर पोलिसांच्या ताब्यात. कर्ज बुडवल्याबद्दल माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांचे कुटुंबीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या डिफॉल्टर म्हणून घोषित. आणि आशिया खंडातल्या सुलतान अझलन शहा हॉकी स्पर्धेला आजपासून मलेशियात सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.